नमस्कार. आटपाडी नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार रवींद्र लांडगे यांच्याशी आपण आता सुसंवाद करणार आहोत. त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक पाचमध्ये आपण उमेदवार म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी आणि TirthkshetraAghadi यांचे आपण संयुक्त उमेदवार आहात. प्रभाग क्रमांक पाचमध्ये सध्याला काय काय समस्या आहेत?
आता आटपाडी नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक पाच या प्रभागातील प्रमुख समस्या ज्या आहेत त्या त्या प्रभागातील जे कच्चे रस्ते आहेत ते रच रस्ते दुरुस्त करणे, गटारी बंदिस्त करणे किंवा आरोग्याच्या विषयी ज्या आरोग्याची समस्या ज्या आहेत त्याच्यावर काम करणे, त्याचबरोबर महिला विशेष महिलांचे काय सक्षमीकरण असतील, बालकांचे सक्षमीकरण असतील किंवा शिक्षणाची जी व्यवस्था आहे, आरोग्य, शिक्षण आणि रस्ते, लाईट, दिवा याच्यावर विशेष भर देऊन आम्ही या ठिकाणी या प्रभागाचा विकास करणार आहोत.
अजून महत्त्वाचं आपलं कोणतं विजन असणार आहे प्रभाग पाचमध्ये? आपण कशा पद्धतीने जर निवडून आलात, लोकांनी आपल्याला जर स्वीकारलं तर काय काय कामं कामे आपण करू इच्छिता?
तसं पाहिलं तर प्रभाग पाच क्रमांक हा सर्व बाला बारा बलुतेदार आणि विविध जाती धर्माचा हा प्रभाग आहे. या प्रभागात सर्व जाती धर्माचे लोक गुन्हेगार नांदतात आणि या प्रभागामधल्या ज्या ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी त्या ठिकाणी विशेष असं गार्डन असेल किंवा आरोग्याचं दवाखान्याची व्यवस्था असेल, लाईट आणि त्या प्रभागामध्ये पुरेसं वेळेत पाणी त्या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला स्वच्छ आणि पिण्याचं पाणी मिळावं या दृष्टीनं बंदिस्त गटारे, रस्ते, ज्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या त्या मिळवून देण्यासाठी आपण विशेष प्रयत्न करणार आहोत.
प्रभाग पाचमधील जे लोक आहेत, मतदार आहेत, रवी लांडगे यांनाच म्हणजे का निवडून लोकांनी द्यावं याबद्दल? आपण काय सांगाल?
कारण यामागचं एक विशेष कारण आहे की रवी लांडगे गेली सत्तावीस वर्ष या प्रभाग पाचशी निगडीत आहेत. सर्व जनतेची प्रामाणिक सेवा ते करत आलेले आहेत. आटपाडी शहरच पूर्ण आणि तालुक्यामध्ये त्यांचा सामाजिक कार्याचा गेल्या सत्तावीस वर्षाचा अनुभव पाहता त्यांच्या या सामाजिक सेवेला नक्कीच प्रभाग पाचमधील लोक सहकार्य करून त्यांना मोठ्या मतदानाने या ठिकाणी निवडून देतील असा मला विश्वास आहे.
कालच राजेंद्र अण्णा देशमुख यांनी आपली TirthkshetraAghadi आहे याच्यामध्ये त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे.
हम्म. हम्म.
मग या संदर्भाने आपल्या प्रभागामध्ये राजेंद्र अण्णा यांना मानणारा वर्ग किती आहे?
तसं पाहिलं तर आमचे नेते आदरणीय भारत तात्या पाटील यांची TirthkshetraVikasAghadi ही पूर्ण स्वबळावर या ठिकाणी सतरा प्लस वन नगराध्यक्ष अशी निवडणुकीमध्ये सर्व उमेदवार उभे केले होते. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस आणि TirthkshetraVikasAghadi अशी संयुक्त आघाडी झालेली आहे. आणि यात आमचे नेते भारत तात्या पाटील, त्याचबरोबर आटपाडी तालुक्याचे माजी आमदार माननीय राजेंद्र अण्णा देशमुख यांचंही या प्रभागात मोठ्या पदा प्रमाणात म्हणजे त्यांचं प्राबल्य आहे. त्यांना मानणारा मोठा गट या प्रभागात आहे. सर्व धर्म समभाव मानणारा ह्या प्रभागात या सर्व मतदार आहेत.
अजूनपर्यंत आपल्या TirthkshetraAghadiला अधिकृत चिन्ह मिळालेलं नाही. लोकांमधून लोकांच्या काय भावना आपल्या आपल्या संदर्भात आहेत, आपणाला कसा प्रतिसाद मिळतोय सध्याला?
आता तसं पाहिलं तर आमच्या या प्रभागामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत दोन फेऱ्या झालेल्या आहेत. वास्तविक आम्हाला चिन्ह लवकर मिळायला हवं होतं. आम्हाला त्यांनी सव्वीस तारखेला चिन्ह मिळेल असं आम्हाला सांगितलेलं आहे. तसा हा अपक्ष आणि आघाडीच्या उमेदवार थोडा अन्यायच आहे, कारण आम्हाला थोडा वेळ कमी मिळणार आहे आणि कमी वेळात आम्ही जनतेपर्यंत हे चिन्ह पोचवून विजयी होण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत.
या निवडणुकीला सामोरे जात असताना TirthkshetraAghadi असेल, Congress असेल, दोन्ही राष्ट्रवादी असतील आणि आपला जो महत्त्वाचा जो प्रभाग पाचमधून आपण उमेदवार आहात, कोणते मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीला सामोरं जाणार, महत्त्वाचे काही मुद्दे?
तसं पाहिलं तर आटपाडी नगरपंचायतीच्या स्थापनेनंतर जो आटपाडी नगरपंचायतच्या या प्रभागातील किंवा शहरातील ज्या जनतेवर जो इथं प्रभागाचा आरक्षणाचा आराखडा जो चुकीच्या पद्धतीने तयार केला आणि जनतेवर जो अन्याय झाला तो आराखडा रद्द व्हावा आणि जनतेच्या जे निवडणूक निवडणूक आलेले सर्व नगरसेवक बॉडी असेल त्यांच्या विचारातून हा आटपाडी शहराचा विकास आराखडा तयार व्हावा, हे एक आमचं पहिलं विजन असेल. प्रभागातील सर्व मूलभूत सुविधा त्यांना मिळाव्यात हे एक आमचं विजन असेल आणि आटपाडी शहराबरोबरच परिसराचा कायापालट या ठिकाणी व्हावा यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करू. आणि पिण्याचं स्वच्छ पाणी प्रत्येक घराला, घर तिथं नळ ही सुविधा आम्ही या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न करू. जनतेला आमच्याकडून फार मोठ्या आशा आहेत, त्यांचा विश्वास आम्ही संपादन नक्कीच करू.
जो विकास जो प्रारूप जो आराखडा आहे, ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये हा किती महत्त्वाचा मुद्दा आहे?
खरं तर हा मुद्दा सर्वात ह्या निवडणुकीच्या सर्वात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, कारण ज्या शेतकऱ्यावर, ज्या प्लॉटधारकावर जो चुकीच्या पद्धतीने आराखडा टाकून जो अन्याय झालेला आहे तो खरोखरच अन्याय आहे. याला आम्ही त्या दृष्टीनं सर्वपक्षीय असे हे करून आम्ही त्याच्यावर प्रतिकारसुद्धा केला, आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. दांडके मोर्चाच्या स्वरूपानं आम्ही सरकारला निवेदनं दिली. सरकारनं आमदारांनी त्या ठिकाणी तात्पुरता स्थगित केला, तर तो आराखडा कायमचा त्या ठिकाणी कॅन्सल व्हावा. ते आराखडा जनतेच्या आणि सर्व बॉडीच्या विचारातून हा आराखडा तयार व्हावा.
आराखड्याच्या संदर्भात आपणाला जे जे कोणी लोक भेटले असतील आपल्याला काय प्रतिक्रिया आहे आरा आराखड्या संदर्भात?
हम्म. त्या सर्वच लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, प्लॉटधारकांच्या समस्याच आहेत की त्यांचं म्हणणं आहे की चुकीच्या पद्धतीनं केवळ आम्ही विरोधक आहोत म्हणून हा चुकीच्या पद्धतीनं आमच्यावर टाकलेला हा विरोधकांच्यावर टाकलेला हा आराखडा, आरक्षणाचा आराखडा तो आमच्यावर अन्यायकारक अशी जी त्या सर्वांची भावना आहे.
एक एक उमेदवार म्हणून जाता जाता आपण लोकांना काय आश्वासित कराल?
या ठिकाणी मी सर्व आटपाडी शहरातील सुज्ञ नागरिक, मतदार बंधू भगिनी जनतेला या, या ठिकाणी हेच आश्वासन करतो की ही आटपाडी शहराच्या विकासासाठी आटपाडी शहरातील चांगल्या विचाराची लोक या ठिकाणी एकत्र येऊन त्यांनी ही संयुक्त आघाडी केलेली आहे. या आघाडीला भरभरून प्रतिसाद या ठिकाणी जनतेतून मिळत आहे. जनता आघाडीच्या पाठीमागे राहून या ठिकाणी नक्कीच आघाडीच्या हाती सत्ता देईल असा आमचा आशावाद आहे.
कोणत्या मुद्द्यावर आपण महत्त्वाचे मुद्दे फोकसमध्ये आणणार आहात आणि येत्या सहा महिन्यामध्ये जर आपल्याला आपणाला लोकांनी जर स्वीकारलं तर महत्त्वाची काय काम आपण कराल?
तसं पाहिलं तर प्रभाग फा सहा पाच हा प्रभाग सर्व त्यात प्रामुख्याने बराच एक सत्तर टक्के मागासवर्गीय समाज त्या ठिकाणी आहे, काही ओबीसी समाज आहे, इतर मागासवर्गीय आहे, म्हणजे सर्व घटकाचा हा बारा बलुतेदाराचा प्रभाग आहे. आणि या प्रभागात त्या त्या समाजाच्या किंवा त्या त्या लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या आगरक्रमानं आम्ही सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करू. जनतेकडून आम्हाला फार मोठा प्रतिसाद आहे, त्यांच्या आशा आकांक्षा आम्ही नक्कीच पूर्ण करू.
धन्यवाद. हे होते रवींद्र लांडगे, प्रभाग पाचचे उमेदवार, काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादी TirthkshetraAghadiचे संयुक्त उमेदवार, यांनी आपल्याशी स- सुसंवाद साधला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन उमेद उमेदवारासोबत भेटू. धन्यवाद.
धन्यवाद.